छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये राडा झालाय. शिंदेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी पैसे वाटत असल्याचा भाजपनं आरोप केलाय आणि दोन्ही गट आमने सामने आलेत. कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झालाय. तुफान राड्याची ही दृश्य. अब्दुल सत्तारांचे कार्यकर्ते पैसे वाटत असल्याचा भाजप नेत्यांचा आरोप आहे. या राड्यात पोलिसांनी मध्यस्थी केली. कार्यकर्त्यांना पांगवण्याचा पोलिसांकडून प्रयत्नही करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमधील हा सगळा राडा आहे. अधिक जाणून घ्यात, प्रतिनिधी सुमित पवार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुमित,
नक्कीच सध्या सर्वीकडे नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळी बघायला मिळत आहे. अशातच सिल्लोडमध्ये भाजप आणि SHIVSENA कार्यकर्त्यांमध्ये राडा झाल्याचे चित्र समोर आलेलं आहे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा आरोप भाजप पदाधिकाऱ्यांनी केला आहे. दरम्यान याच घटनेवर दोन गट आमने सामने येताच पोलिसांकडून कार्यकर्त्यांना पांगवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. भाजप कार्यकर्त्यांनी आरोप केला आहे की अब्दुल सत्तारांचे कार्यकर्ते हे पैसे वाटप करतायत, त्यामुळे आता हे सामने कार्यकर्ते आमने सामने आले, दोघांमध्ये गोंधळ झाला आणि मोठ्या प्रमाणात राडा देखील झाला होता. मात्र पोलिसांच्या मध्यस्थीमुळे हा जमाव पांगलेला आहे. मात्र ही सर्व परिस्थिती सिल्लोडच्या नगर परिषद निवडणुकीदरम्यान बघायला मिळाली.
सुमित, धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी. सत्तारांचे कार्यकर्ते पैसे वाटत असल्याचा भाजप नेत्यांकडून आरोप केला गेलेला आहे आणि दोन्ही कार्यकर्ते हे आमने सामने भेटले.